मित्रांनो नमस्कार. आज आपण भारज, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील शंकरपटात आहोत. इथे खतरनाक आणि प्रसिद्ध बैल मैदानात उतरले आहेत. मी काही नामांकित बैलांची थोडक्यात माहिती घेतली आहे आणि त्या सगळ्यांची खास झलक या व्हिडिओमध्ये आहे. चला तर बघूया आजच्या पटातील दमदार बैलांची झलक. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं. कुठलचं आहे दादा हे?
बाजी.
बाजी आहे का? कोणत्या गावचं आहे?
बुराखंड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. हाणला का याला?
नाही हाणायचा.
कोणाबरोबर आहे आज?
लक्षात.
लक्षात ढालसुंगीचा.
म्हणलं ते दादाला फोन त्याला म्हणा.
अरे उम्या कौन का फेरा है?
अनाउन्स कर रहा क्या? कोणता आहे दादा बैल? मोत्या. कुठलचं आहे?
धानकी, धानकी बेटर का.
हो का? मोत्या. आणि हा?
हिरा.
हिरा आहे काय?
हो.
कुठलचा आहे?
धानकी बेटर का.
हं. चल.
दोन्ही एका मालकात.
कुठलचा आहे दादा हे?
जालना.
जालनाचा आहे का? नाव काय आहे?
पिंट्या.
हाणला काय आज?
नाही, आता हाणायचा.
हाणायचं आहे. कोणासोबत आहे आज?
आज मालकाला माहिती.
हं, चालेल. ओके. कुठलचा आहे दादा हे? अमरावतीचा आहे. काय नाव आहे? भैरव. आणि हे देवा का?
हा, असा फोटो यायला पाहिजे त्याचा.
हॅलो, काय नाव आहे आपल्या बैलाचा?
सूर्या.
सूर्या आहे का? सध्या आता हाणला का बैल?
बैल हाणलेला आहे ना.
कोणत्या नंबरात लागला मग?
एक नंबरात आहे.
पहिल्या?
जोरान बोल, जोरान बोल.
एक नंबरात आहे, एक नंबरात.
एक नंबरात लागला का? कोणता होता या सोबत?
चिमणा.
चिमण्या होता. हां.
वक्तारीकरांचा चिमण्या आहे.
हो का? आपला गाव कोणता?
घोणशी.
गुंशी.
बैलाचं नाव, मालकाचं नाव.
घनसावंगी.
मालकाचं नाव काय?
बबन पवार घोणशी.
बबन पवार. चालेल.
गाडी करून घ्या. हे पण माईकवर.
तेव्हा
उधर पण पाहिजे.
कुठलचं आहे दादा हे?
हे आष्टी, हरतुड आष्टी.
आष्टीच आहे का? काय नाव आहे?
पाखरू, पाखरू.
पाखरू. चालेल. आणला का याला?
हो.
किती झाले पॉईंट?
579.
89. अजून आणले का?
हो.
हा कोणता आहे दादा?
तुफान.
तुफान आहे का?
हम्म.
पर पर करो, पर कर, पर करो.
देखना ते.
आपण वत्रास
कुठलचं आहे दादा हे?
गाणं मार तुम्ही.
काय नाव आहे?
वतरी गांड खोड हाणूनच भडकवतो.
मैब्या. मैब्या. नाही का?
काय म्हणता सेठ?
बोला, कुठालचे आहे बैल आहे?
बैल आहे ब्रह्मपुरीचे, ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. नाव काय आहे बैलाचं?
याचं कन्हैया, याचं विराट.
हे विराट आहे का?
हो.
बोरगावाडीच आहे नाही?
बोरगावाडीचे ब्रह्मपुरी तालुका.
हो का?
हा बादल.
बादल.
तुमचे आहे का?
हा.
तुमचा आहे बैल?
हाव.
कुठलचा आहे?
देवपूर.
देवपूर. काय नाव आहे याचं?
वस्ताद.
वस्ताद आहे का? चालेल. कहाँ का है बबले है?
या सावंगी.
क्या नाम है इसका?
श्रीमंत.
श्रीमंत है और इसका क्या है?
हाँ. उसका नाम सोनिया है.
सोनिया.
हाँ.
किसके बैली?
मदन जुरे अगोरा सावंगी.
हाँ, हका लगे इनको?
नहीं अभी.
कब गिर रहे?
अभी घेरे हैं थोड़ी देर से.
टाइम है क्या?
हाँ.
ठीक
माझी बाजी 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 बाजी.
है. जेवण चालू आहे की?
हा विच्चू सेट आहे.
<laughs>
युट्यूबवर मागवतो काय? ओम आहे.
दादा, कुठलचं आहे बैल?
बैल दादा गुम्मी.
गुम्मीचे का?
हो.
नाव काय याचे?
ओम.
याचा ओम आहे का? आणि ये?
हो. तो शिवा.
शिवाय का?
हो.
चल, आणले का बैल?
हो, आणले ना.
कोणत्या नंबरात लागले मग?
सध्यापर्यंत दुसऱ्या नंबरात.
हो का? ओम लागला का दुसऱ्यात?
हो.
चल, शिवा कोणत्या नंबरात लागला?
दादा, तो सध्या तिसऱ्या नंबरामध्ये आहे.
तिसऱ्यात लागला का?
हो.
हो. ध्यान ते. दा. बैल इतकं नाही, काय नाही.
अर्जुन आहे ना?
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, बोला.
कुठालचा आहे बैल हे?
बैल हा ओम्या, विनायक पाटील गुम्मी यांचा ओम्या आहे बा.
हो का?
मासरूळचा.
आणला का याला?
गुम्मीचा, गुम्मीचा.
गुम्मीचा आहे का?
हो, काल हाणला तो, 5-54 झालेली आहे त्याची.
हा.
हा, आज दुसऱ्या क्रमांकात जोडी बसलेली आहे ती, शिवा आणि ओम्या.
हा.
ती का?
कोणता होता याच्यासोबत?
शक्ती, शक्ती.
कुठालचा आहे शक्ती?
MP Madhya Pradesh.
MPचा आहे का?
हो.
आज आणन का मग परत बैल?
हा, परत हाणायची ना.
हो का?
घ्यायचं त्यांना.
दुसऱ्या नंबरात लागले का बैल?
दुसऱ्या नंबरात लागले.
कोणत्या पटावर जाणार आता बैल?
आता तुलंगा.
सोलंगाच्या.
हा.
हा, पुढच्या.
मासरूळमध्ये दुसरा पहिला नंबर.
मासरूळच्या पटावर बी होता ना पहिले?
हो, मासरूळच्या पटावर पहिलाच क्रमांक केला ना त्यांनी.
हो का?
हो.
त्याच्यासोबत कोणता होतं?
हाच शक्तीच.
शक्तीच होतं का?
हो.
हा.
जोडच आहे.
काय काय बक्षीस होतं त्याचं?
31,000 रुपये.
हो का?
हा.
बहुत लोहा फेंका मैंने उस पर पीछे से.
हात काढ. तुमचा आहे का? मागच्या पटावर घेतला होता नंबर आहे.
काय नाही मारत, नाही मारत, मी हो का नाही मारत धर.
रेंदर.
काय बात छुट्टी क्या?
कुठलचा आहे दादा हे? सिल्लोड. नाव काय आहे?
छान भेटी.
अरे बॅ के जाऊ काय नाही रे.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या बैलाची मुलाखत घेतली पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा.